सांगलीत मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त शंभर फुटी येथे S T S boys या ग्रुपच्या वतीने चौकात रंगीबेरंगी एल ई डी लेझर सेव्ह करण्यात आले होते. प्रभाग क्रमांक पंधराचे नगरसेवक फिरोजभाई पठाण, पैलवान मंगेशदादा चव्हाण, विनायक उर्फ बल्लूदादा केरीपाळे, विजय आवळे यांच्या हस्ते लाडू केक वाटण्यात आले. यावेळी नगरसेवकांचा S T S boys ग्रुपच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रुपचे कार्यकर्ते उपस्थित असलम मुल्ला, मोहसिन शेख उर्फ बबलू, वसीम शेख, सलीम सिकंदर शेख, उजेब बारगीर, समीर शेख, आकिब शेख, फरियाद सय्यद, जुबेर सय्यद, इर्शाद शेख, सोहेल नदाफ, मलिक शेख, जावेद मकानदार, उमर शेख, सोहेल शेख व कार्यकर्ते पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते खाऊ वाटप होणार आहे. रांगेत थांबून व्यवस्थाने खाऊचा स्वीकार करायचा आहे.
आज आमचे हजरत पैगंबर जयंती निमित्त शंभर फुटी रोड येथील S T S boys या मंडळातर्फे लाडू वाटप आणि लहान मुलांना सकाळपासून भरपूर खाऊ, सरबत, दूध असे वाटपचं कार्यक्रम या शंभर फुटी रोडवरतील S T S boys यांनी आज केला आहे. मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त रोषणाई सांगलीत आणि मिरजेत एकमेव एक ठिकाण असेल तर ह्या शंभर फुटी रोडला रोषणाईचं चांगल्या पद्धतीचा एक कार्यक्रम पार पडला. या सर्व मंडळाच्या कार्यकर्ते यांचं मी अभिनंदन करतो आणि पैगंबर जयंतीनिमित्त असेच पुढं चांगले कार्यक्रम करावं त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.